नमस्कार मित्रांनो, आता प्रश्न बघा. सरळव्याज आणि चक्रवाढ व्याजावरील प्रश्न आहे. प्रश्नामध्ये एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज हे 1000 रुपये व चक्रवाढ व्याज 1050 रुपये आहे, तर दसादशे व्याज दर किती असा प्रश्न विचारला आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांनी 2 वर्षाचे सरळ व्याज आणि 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज हे दिलेले आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला व्याजदर काढायचा आहे. तर एक सोपी पद्धत आहे, कुठेही सूत्र न वापरता आपण इथं सरळ जाणार आहोत सिम्पलशा लॉजिकने. तर बघा, याला सरळ आणि सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं हे सांगणार आहे. तर बघा, सरळ व्याजामध्ये काय असते, प्रत्येक वर्षीचा व्याज हा प्लस होत जातो आणि तो समान असतो. आणि चक्रवाढ व्याजामध्ये असं असते की व्याजावर व्याज म्हणजे अगोदरच्या पहिल्या वर्षीचा व्याज दुसऱ्या वर्षी जेव्हा घेत असतो आपण, तर त्या पहिल्या वर्षीच्या व्याजावर परत अजून व्याज मिळत असतो त्याच व्याजदराने. तर ठीक आहे, आता बघा, हे बघा नोट करा की सरळ व्याज हे 1000 रुपये 2 वर्षाचे, एक वर्षाचे सरळ व्याज 1000 रुपये आहे. तर आपण आता कंडिशन निर्माण करू. हे पहिलं वर्ष आणि हे दुसरं वर्ष, 2 वर्षाचे सरळ व्याज 1000 रुपये आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी किती रुपये आला असेल व्याज, 500 रुपये आणि हे 500 रुपये. ठीक आहे. आता 2 वर्ष त्यानंतर प्रश्न म्हणतो की चक्रवाढ व्याज हे 1050 रुपये आलं आहे. म्हणजे बघा, अगोदरचे पहिल्या वर्षात 500 रुपये व्याज आला, दुसऱ्या वर्षामध्ये 500 रुपये आला, म्हणजे 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज किती झालं, 1000 रुपये, आणि परत 50 रुपये आला आहे. म्हणजे दुसऱ्या वर्षी काय असते, व्याजावर व्याज लागत असतो. म्हणजे दुसऱ्या वर्षी किती आला असेल, आता झाले की झाले बघा, पहिल्या वर्षी 500, दुसऱ्या वर्षी 500 आला. परत चक्रवाढ व्याजामध्ये काय असतो, या 500वर परत अजून 50 रुपये व्याज लागला आहे, म्हणजे असं टोटल 1050 रुपये व्याज मिळालं चक्रवाढ व्याज. आणि सरळ व्याज जर पकडला आपल्याला आपण तर हे सरळ व्याज आहे, परंतु चक्रवाढ व्याजामध्ये व्याजावर व्याज लागते हे 50 रुपये. तर आता सिम्पल लॉजिक आहे, या 500वर यावाल्या ज्या 500 रुपयावर हे 50 रुपये व्याज लागले आहे, तर बघा हे 500वर 50 रुपये व्याज लागलं आहे, तर ते टक्क्यामध्ये किती आहे आपण काढणार आहोत. या शून्याशी हे शून्य कटले आणि आता वाचलं फक्त 5 आणि अंशामध्ये 50, 5 1 5, 5 10 50, म्हणजे टक्क्यामध्ये जर काढलं आपण तर ते येतं 10%, 10%. हे बघा, हे 10% आलं, ऑप्शन क्रमांक 2. सिम्पलसा फंड आहे. हे बघा, 2 वर्षाचे सरळव्याज 1000 रुपये आणि 500 आणि 500 या दोघांची बेरीज होत असते, 500 आणि 500. आणि चक्रवाढ व्याजामध्ये या 500वर म्हणजेच अगोदरच्या पहिल्या वर्षीच्या व्याजावर परत व्याज लागलेला आहे तो म्हणजे 50. म्हणजे हे 500 आणि हे 500 धरले तर 1000 होते आणि परत हे जर त्याच्यात मिळवले, दुसऱ्या वर्षीचा व्याजावरचा व्याज जर मिळवला 50 रुपये, तर ते टोटल रक्कम होते 1050 रुपये, जे की आपल्याला प्रश्नात दिले आहे चक्रवाढ व्याज. आणि हे 500 आणि 500 रुपये धरून 1000 रुपये जे रक्कम सरळ व्याज झाली आहे ते आपल्याला दिले आहे सर 1000 रुपये चक्रवाढ व्याज. म्हणून ऑप्शन क्रमांक आपला 2 बरोबर आहे, 10%. 10% या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, धन्यवाद.